Hi family.
Hi.
आणि मंडळी, आम्ही आज चाललेलो आहोत कुठे?
पुण्याला,
पुण्याला.
पुण्याला. आणि आता आपण थांबलोय कुठे?
कळव्याला.
कळव्याला.
कळाला.
आता झाले लंच टाइम, वाजले दुपारचे 1:08 आणि आता लागली भूक, म्हणून आम्ही थांबलोय कळव्याला न्याहारी हॉटेलमध्ये.
एक एक
आम्ही आता लंच करणार आहोत. आपण इथे 5 वर्षापूर्वी आलो होतो ना?
हो, चल, लॉकडाऊनच्या अगोदर.
4 वर्षापूर्वी, लॉकडाऊनच्या अगोदरची गोष्ट आहे. आणि आता पुन्हा आलोय जेवायला. चला चला जेवूया.
चला
मागे जेव्हा तुम्ही गेले होते कुठे?
विशालवाडी.
मागे तुम्ही इर्शालवाडीला गेले तेव्हा ब्रेकफास्ट केला होता.
इर्शाळवाडीला तेव्हा ब्रेकफास्ट केला.
हा, तू होतास
ओके, हा
हा, इथेच आहे तो.
ना?
आता आठवला. हा आठवला, आता आता आठवला.
याला काहीच आठवत नाही. आणि नवरेचं टी शर्ट बघा, जिथे ती तिथे मी.
शोधतोय.
इथे टी चहा.
व्हेरी गुड, गुड,
जिथे टी तिथे मी नाही.
गुड.
बेस्ट
आणि आम्ही आलो आहे नेहारीमध्ये. रंजिता, नेहारी इथे बसलो होतो ना आपण, इथे टेबल लावलो होतो ना आम्ही
हा, इथेच बसलो होतो.
टेबल.
4 इथे होतो. अच्छा, ओवी पण होती ना?
4 years back.
हो, उभी होती सोबत.
आता नाही आली.
आज नाही आली आहे.
नाही, आज नाही आली. आणि आज काय काय आहे?
काश्मीरी दम आलू, राजमा मसाला,
तर लंच मेन्यू मध्ये येतो.
फरसबी, बटाटा भाजी, दाल फ्राय, चपाती, भाकरी.
चपाती, भाकरी, व्हेज थाली, साबुदाणा वडा.
वा वा, साबुदाणा वडा. काय रे सुनील, काय खाशील?
स्नॅक्स मध्ये इथे बघा.
फरसबी खातोस का? नाही. दम आलू, राजमा,
थाळी घ्या ना, त्यात सर्व येईल ना
4 थाळीच द्या आम्हाला.
चार थाळी देऊ.
तुला काय पाहिजे?
चालेल.
स्नॅक्स मधलं पाहिजे तर मग हे सर्व कांदा भजी, साबुदाणा वडा, घावणे वगैरे.
घावणे, कांदा भजी, समोसा, साबुदाणा, मिक्स डाळ, आंबोळी. आंबोळी पण आहे.
हा, आंबोळी पण आहे.
चला,
पण मला घावणे आवडतात आंबोळीपेक्षा.
आता घावणे एक प्लेट असेच देतो टेस्टला.
आता ते घारगे नसतात ना या वेळेला?
Sunday special मुलं असं संडेला.
ओके, संडे स्पेशल
त्यावेळेला निवेदिता सराफचा प्रोग्राम चालू होता ना, जेव्हा घारगे इथे मिळायचे, भोपळ्याचे घारगे.
घारगे
हो हा, तेव्हा फेमस.
नाही का?
आम्ही आता करतो संडे स्पेशल.
हा, त्या फेमस. अच्छा.
चालेल,
पण तुम्ही बसा पाहिजे मग घावणे एक प्लेट अशीच टेस्टला देतो. ते तुम्हाला चपातीच्या बदली देऊ का घावण्याच्या
ओके, चालेल.
हा, मला
बदली?
हा चालेल. एक मिनिट, तू घावणे खाशील का चपाती?
चपातीच्या बदलीच घावणे हवी आहे.
तू रे घावणे का चपाती? घावणे. मग घावणेच द्या ना.
सर्व थाळीमध्ये मग दोन दोन घावणे.
हा द्या द्या, चालेल.
चालेल, हा, घावणेच द्या.
त्यावेळेला ना सिटिंग नव्हती है ना? हे नवीन घेतलं वाटतं त्यांनी.
हा, हे सिटिंग होती. नाही, पण आम्ही ईशावाडीला गेलो तेव्हा होती ही सिटिंग.
होती ना.
आम्ही इथेच बसून खाल्लेले घारगे.
काय काय आहे सुनील?
सुनील ऐक ना, एखादी नको असेल भाजी तर ना आताच सांगून ठेव
हे हे नवले दादा खायला.
त्यांना, त्यांना सांग.
माझ्या ताटात पण आहे ना
हा हा, नवले दादा खायला.
चला, हे नवलेशला दे ना, नवलेशला दे भाजी.
एक.
अरे सुरू तर कर. थांबणे
नाही नाही, सुनीलचे आहे, सुनीलचे आहे.
नाही.
काय काय? फरसबी, दम आलू, हे राजमा, डाळ भात आणि घावणे.
माझ्या येतोय. डाळ आहे.
अरे मस्त जेवण आहे, एक नंबर. आणि ना मी सेम सेम टी शर्ट घातलंय ना, सेम सेम
अरे
मार्वेल,
बार्बरचं. ओवीला पण असंच आहे, प्रतीकचं पण असंच आहे.
दोघांचं मार्वेल.
आज मी सेम सेम आहे. सुनील कसं आहे?
सुनील अंडाकडी मिळालं बघा.
चांगलं. <laughs> आलोय आलोय.
अंडाकडी, अंडाकडी.
अंडा करी आहे काय?
हे बघा, हे बघा,
अरे बापरे, दाखव दाखव.
नाही नाही नाही, आलोय आलोय.
अंडाकडी खातो खातो अंडा कढी.
वा,
चांगलं आहे, मस्त आहे.
मस्त आहे, खूप छान आहे.
नवलेश उपवास का आज?
नाही नाही, येतोय माझं.
येतोय.
Same taste.
Same taste.
Navlesh, तुला पण आला?
हा. अंडा माझ्या पण, मला पण आला. सुनील, घेणार का अंडा?
नाही नाही नाही. हे दमालू आहे ना ती.
माहिती आहे.
हा,
<laughs>
आज शाकाहारी असते का गुरुवारी?
गुरुवारी शाकाहारी असतात.
मस्त आहे बघा, ताट साफ केला.
नाही, जेवण छान आहे.
बोट चाटून खातोय आम्ही.
आम्ही
घरगुती जेवण आहे.
मसाला नाही जास्त, मीठ नाही, हळद कमी.
काय नाही, परफेक्ट आहे जेवण, परफेक्ट.
परफेक्ट. माझं पण ताट साफ सूप चकाचक.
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 बरं वाटलं, जेवण झालं आता.
और एक खाली आया है पाणी.
किती झाले आपले?
400 100 100 4 5 तर आला तिथे तर या नक्की.
हो, नक्की येऊ.
तर मंडळी, जेवण झालेलं आहे. जेवण कसं होता?
मस्त आहे, एक नंबर.
मस्त, छान, सात्विक
एक नंबर. आणि आता काय झालंय की जरा जेवण सुस्ती आलंय, तर ड्रायव्हर आता होणार आहे चेंज. आणि आता हा झालेला आहे चेंज, तर आता रंजिता घेईल, जिथपर्यंत शक्य होईल तेवढी घेईल ती, नंतर मग मी घेतो.
झालेलं आहे चेंज.
2-2 तासाची पाळी लावू ना आपण, म्हणजे दोघांनाही बरं. चला निघूया. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पुणेकर, आम्ही येतोय 3 तासामध्ये.
आम्ही येतोय, 3 तासात पोचतोय.
मस्त घोरतोय सुनील,
मस्त करतोय.
एकदम भारी घोरतोय, झोपलाय मस्त. नवलेशलाच आहे ना.
तिकडे झोपला होता.
आणि आज आमचा ड्रायव्हर बघा एकदम फॉर्म मध्ये आहे. काय गाडी चालवतोय ड्रायव्हर. ड्रायव्हर
काय
झोप येते का?
नाही नाही, मला गाणी ऐकताना झोप नाही आणि अशी मला ड्रायव्हिंग करताना झोप नाही.
मला पण झोप नाही येत. मला तर अजिबात नाही झोप येत.
साईडच्या सीटवरती बस तू.
<laughs>
एकदा सुनील करतो, एकदा रोहन करतो, एकदा सुनील, एकदा रोहन. दोघांचं कॉम्पिटिशन लागलेलं घोरण्याचं. म्हणून मी आपला गाण्याचा आवाज मस्त असं मीडियम केला आणि ऐकत बसलेले, ऐकत चालवत होते मस्त.
असं चांगली ड्रायव्हर आहे तू.
असं आहे का? पगार वाढवा मग माझा.
हा हा, यावेळी वाढवावं लागेल, बोनस पण द्यावा लागेल तुला.
देऊन टाका, पगार देऊन टाका.
आणि आता पहिला टोल नाका क्रॉस केला आम्ही एक्सप्रेस वेवरचा, चाललोय पुण्याला. आणि बघा 5 वाजून 20 मिनिटांनी, 3:30ला पोहोचणार होतो, आता 5:20ला पोहोचणार आहोत.
सकाळी निघालो तेव्हा 3:30 दाखवत होतं इथे. दुपारी निघालो तेव्हा. हा, 2 तास वाढले. करून ठेवलेला काळोख दिसत होता का या गॉगल मधून मला.
चलो, चहा प्यायचा आहे का? चहा प्यायचा आहे का?
लिंबू सरबत पाहिजे मला.
लिंबू सरबत पाहिजे तुला रे? चहा, चहा, चहा.
हम चाय के आशिक है.
चला, पेपर बोट, लिंबू पाणी 100 रुपये.
लिंबू पाणी
खूप महाग आहे इथे सगळं.
खूप महाग आहे.
म्हणजे ह्या फूड मॉलला ना साधी पाण्याची बॉटल 20 आणि बिस्लेरी हवं असेल ब्रँड, बिस्लेरी ब्रँडचा तर 30. मोस्टली बसेस वगैरे नाही आहे ना.
आणि वॉशरूम पण क्लीन नाही आहे.
आपण पहिल्यांदा थांबलो ना इथे.
वॉशरूम पण क्लीन नाही आहे. हो,
आपण आधीच्या फूड मॉलला थांबतो नेहमी.
तुम्हाला काही थांबायचं असेल तर मागच्याच फूड मॉलला थांबा. या फूड मॉलला अगदी एमर्जन्सी असेल तरच थांबा.
हा बघा, हा टोल नाका आहे तळेगावचा. तिकडला फूड मॉल खूप महाग आहे.
फूड मॉल महाग आहे, ठीक, वॉशरूम पण स्वच्छ नाही आहे.
चलो, आणि फायनली आम्ही पोचलेलो आहोत पुण्याला.
चला. पुणे तिथे काय उणे.
पुणे तिथे काय उणे. आणि इथे आहे आमची रूम, बेड आणि इथे वॉशरूम. बस, इतकीच आहे आमची रूम.
कशी आहे ग बाई?
ओ, मैत्रीण आलेली आहे.
आंबे घेऊनच आली येतात.
यांना इथे इथे खायला होईल तुम्हाला, कापून खायला आंबे.
वा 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 वा.
काय आणले? आंबे आणले आम्हाला.
हो, आंबे आणले तुम्हाला, खाऊ आणला,
आंबे आणि चिक्की पण आणली.
ओ हो हो,
आणि आम्ही पण आणलाय हा, आमच्या पालघरचा आणला.
खाऊ आणला मी. हो का? नाही नाही, आमचा पुण्याचा.
चिक्की,
राजगिरी.
हे ना मी भाकरवडी जरा वेगळी आहे, रोहन भाऊंना आवडते म्हटलं जरा टेस्ट करते.
वा. ओ हो हो, Thank you. आणि
आणि हे असंच,
हा,
असंच खाऊ.
हे असंच खाऊ, भरपूर खाऊ घेऊन आले आणि कापून खावा आंबे.
आणि हे कापून खावा.
हम ऐसे खाएंगे.
इथे
चला, आपण
आम्ही पण काहीतरी आणलंय तुम्हाला.
हॉटेलवर तुम्हाला हे आता कशाला देते?
आम्ही पण आले, थांबा. नाही, आताच.
आताच आताच,
क्यों?
अभी क्या अभी.
हाँ, अभी अभी खाना है.
अभी के अभी, तुरंत.
पधारो मारो देश, असंच काहीतरी. आता आम्ही मारवाडी झाली.
आओ पधारो देश.
मारो देश आहे की नाही?
वा वा. तू बारीक वाटतेस तू.
होय, सिरियसली?
तू कमी केलंस का वजन?
अरे नाही नाही, खूप वाढले.
जायचंय म्हणून फिरायला? हा
रवा केक ये माय फेवरेट.
हा, तुला आवडतो ना
पालघर
हो,
पालघर?
पण गरम करायला पाहिजे.
भारी लागतो हा, सही लागतो एकदम.
हा गरम करायला पाहिजे, पण आता मी असाच कट करते.
क्यों गरम नको गरम.
Happy birthday to you.
माझा बर्थडे
असाच बड्डे
बर्थडे कधी पण, केकसाठी बर्थडे कधी पण असतो.
जरा गरम करायला पाहिजे होता.
हा,
ये मेरा फेवरेट है.
थंडी थंडी.
आता मला वाटते आंबे पण आम्हाला असेच खावे लागतील.
सकाळी त्यांच्याकडनं गरम कापता तर नाही येणार.
कापून कापून थोडं कडक आहे हो.
कापायला काय नाही मिळत.
काढायला काय नाहीये.
चला ए आंबा, आंबा काय खाणार?
ते तुमचे पार्सल केलं न्यायचं केलं.
आंबा का केक खाणार?
अभी केक खाते हैं.
हा, ये ना, ये ना, केक खा ना मग.
ये ना.
कोणाची वाट बघताय? अच्छा,
हे पण टेस्ट करा.
गाड़ी कैसे?
हे पण टेस्ट करा.
हे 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 मी रोहन भाऊंना आवडते का बघा.
स्कार्फ घेऊन आलीस, स्कार्फ घेऊन आलीस.
तुम्ही मॅचिंग मॅचिंग, दोघं नवरा बायको
हो, आम्ही दोघं मॅचिंग.
Same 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 same.
पुण्याला matching matching. Same same.
अरे मी ना तुझ्यासाठी पण आणलेलं थांब एक मिनिट.
काय
काय काय काय
पिशवी कुठे गेली?
मॅचिंग मॅचिंग.
काय काय आणलंय काय तू नक्की?
पिशवी कुठे गेली तिची? काढून ठेवलेली मी.
बोला.
अरे ऐसे नहीं भूला उसको रात को मैंने.
भुला नाही, भुला नाही, हे हे
हमारे लिए भी लिया है हमने.
तू मुझे कांदे लेने वाली थी.
कांदे.
व्हाईट वाले कांदा कोई याला आता है क्या कांदा?
वा, matching matching.
अरे काही मॅचिंग म्हणजे तसं मॅचिंग नाहीये, कलर वेगवेगळा आहे. तर तुला कोणता कलर हवाय तो सांग.
कलर तर वेगळाच राहणार. कौन सा भी चलेगा, तुझे जो चाहिए वो दूसरा दे दो.
Barbie,
नाही, तुला जो हवा तो तू घे, तो मला हवा मग तो राहिलेला वेगळा.
नाही, Barbie.
Barbie, purple Barbie, pink Barbie.
Purple घे, मी नाही
Purple.
झाली तयारी थायलंडची?
हो, नाही, आता आम्ही खरेदीला चालू, शॉपिंग कॅम्प आमचा वीक पॉईंट.
शॉपिंग, बापरे.
तर ह्याच्यात ठेव.
अजून खरेदी करायची आहे आम्हाला.
अजून खरेदी करायची आहे. मला ना सेम सेम दिसला ना म्हणून मी घेतलं. म्हणलं चल मस्त वाटतं, दोघींना सेम सेम मॅचिंग होऊन जाईल.
रोहन भाऊ, हे खा ना. कसं टेस्ट?
रोहन भाऊ खावा हो, तुमच्यासाठी खास आणलं
खोल रे नवलेश.
हा, खरं सिरियस.
मेवणीने आणलं एवढं खास.
मागच्या वेळेस ती भाकरवडी तू बोलली ना तिखट लागते, मग मला जरा ही भाकरवडीचं पण वेगळ्या पद्धतीची.
हा हा, हे तुझ्याकडेच ठेव, त्यांना घेऊन ये.
ठीक है, तू तू खड़ी है, बैठ ना, हमारा हमारा ही बेड है.
आणि हे बघ, हे पण आहे, ये भी है तुम्हारे लिए, ये भी.
ठीक आहे.
क्या है अभी ये क्यों लाया तू हमें खरेदी?
अगं मॅचिंग मॅचिंग तिकडे घालायला पण हा इकडेच आहे.
मॅचिंग मॅचिंग.
असं मी कल्याणीला पण घेतलाय.
हो का?
हा, मग कल्याणी तू मी. आता कल्याणीच्या सोबत फिरेन तेव्हा कल्याणी आणि मी घालीन,
कल्याणी.
टेस्ट कर.
तुझ्यासोबत फिरेन तेव्हा तू आणि मी घालेन.
खरी गोष्ट आहे.
Same same. Thank you, thank you.
हे असा घेतला असं. हे बघ,
हे बॅग.
हा व्हाईट. आता कॉटन सध्या गरमी चालू आहे ना, तर मग गरमीमध्ये.
ओके.
आणि मला पण गिफ्ट आलेलं आहे.
हां, आवडली?
मस्त आहे, छान आहे. आपण थायलंडला पण घेऊन जाऊ.
हो, चालेल चालेल चालेल, मी लगेच घेऊन येते.
ए हा, घेऊन जाऊया.
मी म्हटलं ही मी नाही केली टेस्ट. मी म्हटलं यांना द्यावी मी.
घे ना, तुम्ही पण घ्या ना.
आवडली?
हम्म.
मी टेस्टच नाही केली.
अरे लई भारी आहे,
मी बघितलं, अरे वेगळं दिसतंय, चला.
मस्त आहे एकदम मस्त आहे ना.
मग अरे इतना ही चाहिए.
सही आहे.
तुम्हाला काय वाटते, आपल्या थायलंड ट्रिपला काय सरप्राईज असेल? मला काल काय सांगितलं?
मग मी म्हणलं कोणता तो नाचगो घुमाच्या सगळ्या येणार मला वाटलं,
नाच गो उमा.
नाही नाही, ते नाही आहे, ते नाही आहे.
सगळ्या हिरोईनी. मग
अजून काय असेल?
गेस कर काय,
अजून काय असू शकते?
गेस कर
अभी ती मेरी अभी.
सगळ्या महिलांना सांगितलं नऊवारी नेसून यायला, म्हणजे नऊवारी घेऊन यायला जोडीला.
हा, ते तर हा नऊवारी माहिती आहे मला.
हां, म्हणजे मग त्या दिवशी काय असेल?
काय असेल त्या दिवशी, काहीतरी स्पेशल असेल ना.
अरे स्पेशल तर असेल, महाराष्ट्र दिन आहे,
हा काय असेल?
हां,
पण मग काय?
हा हा, माहिती तुला इव्हेंटमध्ये कोण येणार आहे?
कोण?
आपण कोणासोबत डिनर करणार आहोत?
कुणासोबत? येस, आता मज्जा. हे धमाल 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 खरंच.
धमाल येणार आहे माहितीये का? आणि फुल ढोल वगैरे सगळंच आहे.
एक्सपेक्ट केलेलं का तुम्ही?
नाही नाही,
तुम्हाला अपेक्षित होतं का?
हा.
अजिबात नाही. हा, मग तर एकदम कल्लाच भारी आहे.
काय तुम्हाला काय वाटते, त्या 30 महिला ज्या आहेत त्यांना हे सरप्राईज कसं वाटेल?
हा, खूप खूप खूप. त्या तर एकदम राडात, त्यांना एकदम बघूनच शॉकच. मस्त आहे पण भारी भारी सगळ्या एकदम.
चला आता निघूया, चला.
पण ते सोड, मी काय म्हणतोय, 30 तुमच्या राहील का मनामध्ये 27 तारखेपर्यंत?
बस अभी इसमें कुछ.
राईट, मी ठेवते ठेवते.
All is well, all is well.
आता पहिली हा व्हिडिओ बघितला का सोनालीताई विचारेल, सोनालीताई विचारेल पहिलंच काय सरप्राईज सांग मला.
नक्की ठेवणार मी, कारण मला सगळ्यांच्या रिॲक्शन बघायच्या.
व्हिडिओ तो बघणारच ना उद्या सोनाली.
कोण?
सोनाली.
हा, ती तर काय, ती लगेच बघेल.
मग सांगणार का?
मला सांग सांग. नाही नाही, अजिबात नाही,
नाही.
टॉप सिक्रेट आहे, टॉप सिक्रेट.
नाही नाही नाही, ये टॉप सिक्रेट आहे.
असं
नाही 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 नाही, मी बरंच आपल्या बरंच सिक्रेट खोलत नाही.
आणि चावी फेकून दे.
अच्छा.
हा?
नवलेश, तुला काय वाटते, सिगरेट काय राहील का मनात?
सिरियसली वाटतं का तुम्हाला? काय माहिती.
नाही, तिकडे जाईपर्यंत राहील, तिकडे झाल्यावर गेला.
बरं चला, आमची कॅब बंद होईल.
सांगू शकत नाही.
चलो चलो, आमची कॅब बंद होईल.
हो चला, आमचं कॅम्प बंद होईल. चला चला चला, ए, चल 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 चल.
Bye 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 bye
हे इथेच ठेवते, जाताना घरी घेऊन जा. हा,
चला, bye bye
bye bye bye bye
bye
bye family.
bye bye.
Bye. आता आम्ही निघालेलो आहोत. दुर्गा, कुठे निघालो आता आपण?
कॅम्प आमचं आवडीचं ठिकाण.
अच्छा, शॉपिंगसाठी.
शॉपिंग
किती शॉपिंग करणार आहे?
भरपूर नाही, म्हणजे थोडीच करणार आहे, कारण आम्हाला थायलंडला पण करायची.
थायलंडला पण करायचे.
थायलंडला पण करायचे, थायलंडला पण करायचे शॉपिंग, त्याच्यामुळे थोडीशी वरच्यावरती आपलं वरचेवर
करायची आहे, त्यामुळे इथे म्हणजे थोडीशी चतकोर चतकोर पावशेर थोडीशी थोडीशी.
चतकोर पावशेर काहीतरी ना, एवढं लांब चालू तर काहीतरी आपलं घ्यायचं म्हणून घेऊया असं.
हा, इथून इथून. हा, थोडस कॅम्पला भेट दिली ना, तसं जीव कसा जरा बरं वाटतं.
हा, आता कसं बोलली, बरं वाटेल.
कॅम्पला असं फिरलो ना थोडस जरा कुठेतरी चाललोय फील येत.
कॅम्पला पण नाही वाईट वाटणार, नाही का?
हा, आणि कुठेतरी चाललोय असं फील येत.
उगाच सारखा वाईट वाटणार. आणि आमची शॉपिंग झालेली आहे म्हणजे थोडी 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 शॉपिंग केली आणि जास्तीत जास्त शॉपिंग तर शूजचीच केलेली आहे.
पण काय नाव आहे त्यांचं? काय ना,
हे बघा दुर्गा, झाली का शॉपिंग? काय काय केलं खरेदी?
आम्ही ना शूज जास्त घेतले आणि हिच्यामुळं ना, थांबा 5 मिनिटं, हिच्यामुळं ना एक घ्यायला शूज आलेले,
<laughs>
4 शूज,
शूजच घेत बसलेलो येड्यासारखे.
एक एक एक.
इतके आवडले, इतके भारी भारी ऍक्च्युली ते होते ना, डिझाईन इतके मस्त भारी भारी होते ना, त्याच्यामुळे शूजच शूज घेत बसलेलो होतो वेड्यासारखे.
पण आवडले, क्लास आहे.
वेळ लागलो शूज घ्यायचा.
मी फुल थायलंडमध्ये
नवलेश
मी फुल थायलंडमध्ये एन्जॉय करणार आहे.
फुल थायलंडमध्ये एन्जॉय करा. आता आम्ही आलेलो आहोत जेवणासाठी क्रीम क्लेवर मध्ये, क्रीम क्लेवर मध्ये.
हे हे आपल्या आपल्या ह्याचे आपल्या गाळ्यावरचे आंबे त्यांना दाखव. हे हे आमच्या गाळ्यावर
हा, हे बघा आमच्या इकडे इकडे हे बघा दुर्गाच्या शॉपवरचे गाळे, दुर्गाच्या शॉपवरचे आंबे दिसतायत दिसतायत.
आंबे दिसतच नाहीये.
आता भूक लागली फिरून फिरून, काय खायचं?
पुलाव आणि काय पावभाजी. इथली पावभाजी फेमस असते.
पावभाजी. इकडची पावभाजी खूप छान आहे. लास्ट टाइम पण पावभाजी खाल्लेली आपल्याला आणि खूप मस्त लागलेली. राईस मध्ये काय मागवायचं?
काजू पुलाव,
काजू पुलाव,
तीन पावभाजी, एक काजू पुलाव. काजू पुलाव है, कौन सा है?
काजू पुलाव नहीं, पनीर पुलाव, पनीर पुलाव,
पनीर पुलाव.
पनीर पुलाव.
पाणी बिसलेरी
हाँ, पाणी भी बिसलेरी.
हा बिसलरी. ओ दादा, आणि स्वीट मध्ये हे
हे काय? Happy birthday in advance.
मस्त पनीर टिक्का ड्राय मागवलेला आहे आणि मी पहिला देते नवलेशला. एवढा मोठा पीस,
टोमॅटो आहे, टोमॅटो आहे.
टेस्ट मस्त आहे. आम्ही ना ड्राय टिक्का पनीर मागवलंच नव्हता. एकाने ऑर्डर केली तर आम्ही बघितलं, ते खूप टेम्पटिंग दिसत होती त्यांची ऑर्डर, म्हणून आम्ही त्यांना विचारलं ये क्या है, तर ड्राय पनीर टिक्का, म्हणजे वही चाहिए हमें भी.
तेच पाहिजे आम्हाला. त्यांना दिलं ना तेच पाहिजे मला.
मग ऑर्डर केली. पाव भाजी मागवली आहे जी इकडची खूपच फेमस आहे. तर मग लास्ट टाइम पण आम्ही इकडे येऊन ना पावभाजीच खाल्लो होता, है ना? लास्ट टाइम पण आपण पावभाजीच खाल्लेली ना.
खूप भारी आहे, एक नंबर टेस्ट. म्हणजे पैसे वसूल.
मजा आ गया, छान लागला. पनीर राईस मागवलाय, पनीर पुलाव, आणि फुल हेवी होणार आहे.
पनीर
कर दे चालू, क्रीम खिलाती हूँ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Durga, happy birthday to you, happy birthday.
नहीं, मेरा बर्थडे नहीं. अरे तेरे को cream के साथ खिलाऊंगा, cream के साथ,
What
cream के साथ. मुझे तो आंबा ही लगा.
आंबाई लगा क्या? नवलेशला, Navlesh happy birthday to you. चला आता खायला सुरुवात करूया.
कैसी है टेस्ट?
या
आज की पार्टी मेरी तरफ से.
आज की पार्टी नवलेश के तरफ से.
ये मैंगो है कि ये है
मैंगो ही है.
मँगो आहे, असं काय करतो?
पाइनएप्पल?
पायनॅपल दिसतो तुला?
पाइनएप्पल नहीं, पपैया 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 पपैया
पपई दिसते? अरे एवढा सुंदर मँगो दिसतोय हा, बोलतो पपई. काय बोलायचं?
पपैया सारखं वाटतं ना. सीरियस हो गए देखो.
अभी ये बहुत मार खाएगा मेरा, बहुत मार खाएगा.
गलत आहे ना, गलत आहे.
अरे इतना गलत, इसको पपई कोई बोलते, अरे दिमाग में आया तो भी नहीं बोलना चाहिए.
हाँ हाँ, खाने के बाद मालूम पड़ा.
असं नाही करायचं नवलेश.
ये इतके आंबे लागलेत मागे बाहेर आणि आंब्याचं सीझन आहे आणि आम्ही मागितलंय काय तर मँगो विथ क्रीम आणि हे काय म्हणते ते पपई.
पपई.
मजाक किया, मजाक मजाक नहीं समझते क्या?
नहीं, मजाक भी, मजाक में भी, मजाक में भी इसकी इज्जत चली गई.
एक मजाक मजाक में रजाक चला गया था भाई.
अरे बाप रे, इतना बड़ा सीरियस ले लिया क्या?
भाई मजाक में भी इसकी इज्जत चली गई,
चला खाऊन घेऊ आता.
बहुत बड़ी वाली गई.
आज की पार्टी दुर्गा के तरफ से.
मेरी तरफ
Naresh, तुला कसं वाटला? मस्त वाटला. कसा होता पनीर टिक्का?
एक नंबर, भारी होता पनीर टिक्का. पनीर टिक्का एक नंबर. पावभाजी पण बरोबर भारी होता.
आणि हे काय, ह्याचा काय?
अच्छा है मैंगो लास्ट में जो मैंने पाइनएप्पल बता दिया, मैंगो.
पपई, पपई.
हाँ, सॉरी सॉरी, पपाई पपाई.
पपई, पपई बोला.
मजाक क्या मजाक.
आम्हाला तर मजा आली आणि खूप दिवसांनी मैत्रिणींना भेटून खूप बरं वाटलं आणि तिच्यासोबत आज अगदी क्वालिटी टाइम स्पेंड करायला मिळाला. म्हणजे क्वालिटी टाइम म्हणजे आपला काय शॉपिंगचा टाइम <laughs> आणि खायचा टाइम.
खूप खूप.
तर कसा आजचा व्हिडिओ वाटला कमेंट करून नक्की कळवा. And all smiling and bye bye.